मध्यंतरी महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू होतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या चाळीस आमदारांवरती शिवसेनेच्या एका आमदारानं हल्लाबोल केला इतके वर्ष आक्रमक पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पण सध्या शांत झालेल्या शिवसेना पक्षाच्या केवळ भास्कर जाधव या आमदाराचा आक्रमक पवित्रा तेव्हा उभ्या महाराष्ट्रानं बघितला नारायण राणे असोत किंवा इतर कुणी थेट अंगावर घेणारे शिवसेनेतलं नाव म्हणजेच भास्कर जाधव अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे समर्थक असलेले इतर चाळीस आमदार यांना भास्कर जाधव यांनी शिवसेनेच्या जुन्या घटनांचा दाखला देत चांगलाच समाचार घेतला स्वभावानं आक्रमक पण वाणीनं संयमी असलेला एकनाथ शिंदे यांनी भास्कर जाधव यांच्या जा प्रश्नाला उत्तर दिली खरी पण लोकांचं लक्ष घेतलं ते भास्कर जाधव यांनी कारण ते शिवसेनेच्या वतीनं मुद्देसोद आक्रमकपणे बोलणारे एकमेव शिवसैनिक वाटप होते कोण आहे ते भास्कर जाधव त्यांची आजवरची राजकीय वाटचाल कशी घडली आहे सविस्तर जाणून घेऊयात हो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहताय बोल रे भावा कोकणातील शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भास्कर जाधव यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीशे सत्तावन्न रोजी तुरंबव या गावात एका शेतकरी कुटुंबात झाला होता घरातील जेमते परिस्थिती सुधारण्यासाठी ते छुपवणला स्थलांतरित झाले लहानपणी त्यांनी ट्रक क्लिनरचं काम केलं काही वर्ष हा संघर्ष करत त्यांनी ट्रक चालक होण्याचा परवाना मिळवला हो। ट्रक चालक असताना त्यांनी स्वतःचे काही ट्रक विकत घेतले अँड्रॉन ही कंपनी जेव्हा भारतात गुहागर आपले पाय होऊ पाहत होती तेव्हा भास्कर जाधव हे ट्रान्सपोर्ट कॉन्ट्रॅक्टर झाले आणि सर्वप्रथम शिवसेनेच्या संपर्कात आले राजकारणात करिअर करायचं हे त्यांनी तरुणपणीच ठरवलं होतं एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये वयाच्या पंचवीसव्या वर्षी त्यांनी शिवसेने सदस्य म्हणून प्रवेश केला आपल्या जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी शिवसेना चिपळून तालुका प्रमुख हे पद मिळवलं दहा वर्ष पक्षाचा प्रचार केल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव हे पहिलं राजकीय पद मिळालं एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भास्कर जाधव यांना रामदास कदम यांच्या शिफारशीमुळे शिवसेनेकडून आमदारकीचं तिकीट मिळाल्याचं सांगितलं जातं भास्कर जाधव यांनी ही निवडणूक सहजपणे जिंकली आणि ते चिकवूनचे आमदार झाले अथक परिश्रम आणि काम करण्याची आक्रमक पद्धत यामुळे भास्कर जाधव यांच्या लोकप्रियतेमध्ये कोकणामध्ये वाढत होत होती शिवसेनेनं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये परत एकदा त्यांना तिकीट दिलं आपल्या पक्षानं आपल्यावर टाकलेला विश्वास भास्कर जाधव यांनी परत एकदा सार्थ ठरवला ते पुन्हा एकदा आमदार झाले दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीवेळी मात्र शिवसेनेनं भास्कर जाधव यांना तिकीट दिलं नाही भास्कर जाधव यांना हे मान्य नव्हतं त्यांनी शिवसेना नेतृत्व आणि मिलिंद नार्वेकर यांना नावं ठेवत शिवसेना सोडली अपक्षपणे निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतला पण ते कोकणातील शिवसेनेच्या उमेदवाराला हरवू शकले नाहीत दोन हजार सहा मध्ये त्यांनी सुनील तटकरे यांच्या विनंतीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला दोन हजार आठ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं भास्कर जाधव यांना विधान परिषद सदस्य ही निवडणूक लढवण्याची संधी दिली रामदास कदम या शिवसेनेच्या अनुभवी नेत्याचा भास्कर जाधव यांनी या निवडणुकीत पराभव केला भास्कर जाधव हे नाव तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात प्रसिद्ध झालं आणि त्यांना रत्नागिरीचं पालकमंत्री आणि नगरविकास वनमंत्री अशी महत्वाची पद महत्वाची पद खात्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती दोन हजार मध्ये भास्कर जाधव यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवण्यात आली दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीची सत्ता आली पण भाजप लाटेतील भास्कर जाधव आपल्या मतदारसंघातून निवडून येण्यात यशस्वी ठरले भास्कर जाधव हे राजकारणाव्यतिरिक्त त्यांच्या चुपून मधील भव्य वाढदिवस सोहळ्यांमुळे नेहमीच चर्चेत राहिले आपल्या वाढदिवसाच्या दिवशी ते दरवर्षी राष्ट्रवादीचं निवडणूक चिन्ह असलेलं घड्याळ हजारो लोकांना वाटायचे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर असलेला त्यांचा बंगला आणि तिथं रात्री उशिरापर्यंत मुलाच्या लग्नाच्या मिरवणुकीची परवानगी या वादग्रस्त गोष्टींमुळे विरोधकांनी त्यांना चांगल्याच धारेवर धरलं होतं दोन हजार एकोणीस पर्यंत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते पण उदय सामंत यांच्यासोबत असलेल्या वैचारिक मतभेदांमुळे आणि भाजपचा वाढसा प्रतिसाद बघून भास्कर जाधव दो हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शिवसेनेत परतण्याचा निर्णय घेतला दोन हजार चार मध्ये शिवसेना भवनात ताटकळत ठेवल्याने पक्ष सोडलेले भास्कर जाधव दो हे दोन हजार एकोणीस मध्ये शिवबंधनात पुन्हा एकदा बांधले गेले भास्कर जाधव गुहागर इथून परत एकदा आमदार म्हणून निवडून आले पण यावेळी महाविकास आघाडीच्या रूपानं एक नवीन राजकीय आव्हान त्यांच्यासमोर होतं भास्कर जाधव यांना मंत्रिपद मिळावं अशी त्यांची स्वतःची आणि त्यांच्या समर्थकांची इच्छा होती पण मंत्रिमंडळात स्थान मिळवणं भास्कर जाधव यांना शक्य झालं नाही त्यामुळे त्यांनी शिवसेनेविरुद्ध परत एकदा आपला नाराजीचा सोय भास्कर जाधव तरी शिवसेनेसोबत राहिले शिवसेनेकडून त्यांना विधानसभेत अध्यक्ष हे पद देण्यात आलं होतं याच काळात त्यांना उत्कृष्ट संसदपट्टू या पदवीनं सुद्धा गौरवण्यात आलं होतं पाच जुलै दोन हजार एकवीस रोजी भास्कर जाधव यांचं नाव परत एकदा चर्चेत आलं जेव्हा पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान त्यांनी आपली आक्रमकता दर्शवत भाजपच्या बारा आमदारांचं एका वर्षासाठी के निलंबन केलं होतं आपल्यावर शिवेगाय केल्याचा आरोप करत त्यांनी हा निर्णय राबवला होता वैयक्तिक पातळीवर भास्कर जाधव यांनी आपला राजकीय वारसा पुढे सुरू राहील याची तरतूद करून ठेवली त्यांचा एक मुलगा समीर जाधव हा नगरसेवक आहे तर त्यांचा लहान मुलगा विक्रांत जाधव हा सुद्धा सध्या राजकारणात आहे युवासेनेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे पुरमभाऊ या आपल्या गावी केल्यावर भास्कर जाधव हे नेहमीच भाताची शेती आणि इतर धार्मिक कार्यक्रमांमध्ये एका सामान्य गावकऱ्याप्रमाणे सहभागी होतात हे त्यांच्या लोकप्रियतेचं प्रमुख कारण म्हणता येईल शिवसेना पक्षाला आज भास्कर जाधव यांच्या यांच्यासारख्या नेत्यांची आवश्यकता आहे जी की पक्षातील दुसरी पोळी मजबूत करतील आणि प्रसंगी पक्षश्रेष्ठींना योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करतील किंबहुना तो निर्णय घेण्यास त्यांना भाग पाडतील विरोधक जितका आक्रमक तितकी सुप्रशासनाची खात्री या उक्तीप्रमाणे येत्या काळात भास्कर जाधव यांची आक्रमकता ही जनतेच्या कशी उपयोगी पडेल हे बघणं रंजक असणार आहे अशाच घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या बोले हो व्हावा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद